नमस्कार सगळ्यांना. तर मी पालेभाज्या आणल्या होत्या. तर मेथीची, पालक आहे, परत मेथीची भाजी, पालकाची भाजी, त्यासोबत कोथिंबीर, वाटाणा, घेवडा अशा भाज्या आणल्या होत्या मी काल. आणि म्हटलं आज निवडाव्या, तर निवडा घेतल्या होत्या. तर एकदम सगळ्या भाज्या निवडल्या ना तर सोप्या जातात आणि रोज वेगवेगळी भाजी निवडायची म्हटलं की कचरा पण तसा होतो. तर सुरुवातीला अशा सगळ्या भाज्या निवडून घेतल्या मी. मेथीची भाजी, परत त्यासोबत ही कोथिंबीर निवडते, वाटाणा निवडा घेतला होता. तर अशा सगळ्या भाज्या निवडून घेतल्या आणि प्रत्येक डब्यामध्ये वेगवेगळी भाजी ठेवून दिली. अशा प्रकारे वेगवेगळ्या भाज्या ठेवून दिल्या ना की डबे पण लवकर सापडतात आणि सोपं जातं आणि कचरा पण जास्त होत नाही भाजीपाल्यांचा वगैरे. तर वेगवेगळ्या डब्यात भाज्या ठेवून दिल्या मी आणि त्यानंतर मेथीची भाजी करायला घेतली होती. तर सुरुवातीला मेथी छान धुवून घेतली, माती वगैरे जे काय असेल ना ते सगळं निघून जातं, त्यामुळे मेथी धुवून घेतली. आणि नंतर कढईत तेल टाकायला ठेवलं होतं, तर त्यात थोडा लसूण टाकला, जिरी टाकली आणि लसूण जिरी टाकून मग धुतलेली जी मेथी होती ती पण टाकली त्यात. लसूण आणि जिरी तेलात छान गरम झाली की मेथी टाकली होती आणि एकजीव करून घेतलं ते सगळं तेलामध्ये मेथी वगैरे. छान असं एकजीव करून घेतलं आणि त्यानंतर मी पाणी पण नव्हतं टाकलं आणि मिरच्या पण नव्हत्या टाकल्या. म्हणजे मी आद्विकसाठी मला भाजी बनवायची होती, तर विदाऊट तिखट, म्हणजे त्याला तिखट अजिबात मी मिठाची भाजी आज बनवत असते, तिखट नाही खाऊ घालत त्याला जास्त. तर मी बघू शकते. आणि नंतर शेवटी मी थोडंसं कूट टाकलं, कूट टाकून मीठ आणि कूट टाकून दिलं. त्यानंतर छान एकजीव मेथी पूर्ण अशी करून घेतली. कूट थोडं मोठंच ठेवलं होतं मी, म्हणजे जास्त पण बारीक कूट केलं ना तर भाज्या पण नाहीत बरोबर लागत. तर मोठंच कूट ठेवलं होतं आणि मोठ्या कुटांच्या भाज्या थोड्या नॉर्मल कूट जर ठेवलं ना तर छान लागतात. तर इथे मेथीची भाजी पूर्ण तयार झालेली. थोडंसं पाणी टाकलं आणि पाणी टाकून 2 मिनटं छान अशी त्याला वाफ दिली, झाकण ठेवून दिलं. तर इथं भाजी तयार झालेली आणि जेवण पण
जेवण करायला. आणि व्हिडिओ कसा वाटला तेही सांगा.